सोळा जून रोजी साईबाबा मंदिर मोखाडा येथे पालघर जिल्ह्याचे खासदार डॉक्टर हेमंत विष्णू सावरा यांनी मोखाडा येथे महायुतीमधील सर्व कार्यकर्त्या व मतदार यांचे आभार मानले व पालघर जिल्ह्यातील सागरी व नागरी डोंगरी या क्षेत्रातील शेवटच्या घटकापर्यंत केंद्र सरकारच्या योजना पोहोचवून येथील सर्व नागरिकांच्या जीवनमान उंचवण्याचा प्रयत्न करणार असा विश्वास सावरा यांनी कार्यकर्ता मेळाव्यात सांगितले तसेच भाजपा पालघर जिल्हा अध्यक्ष भरत राजपूत यांनी पालघर जिल्ह्यात सहा विधानसभेवर महायुतीचा झेंडा फडकवू असे या मेळाव्यात बोलले आहे यावेळेस उपस्थित असलेले पालघर जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम जिल्हा परिषद सदस्य कुसुम झोले तालुका अध्यक्ष संतोष चोथे तालुका प्रमुख अमोल पाटील तालुका सरचिटणीस उमेश यलमाणे जिल्हा चिटणीस विठ्ठल चौथे भाजपा जिल्हाध्यक्ष मिलिंद झोले उपतालुका अध्यक्ष हनुमंत पादिर अनुसूचित जाती मोर्चा पालघर जिल्हा सरचिटणीस ईश्वर गांगुर्डे सामाजिक कार्यकर्ते दिगंबर पाटील लीना कोडिलकर महिला मोर्चा तालुका सरचिटणीस कविता पाटील तसेच या मेळाव्यात कार्यकर्ते महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते प्रबंधभूमी रघुनाथ गांगुर्डे मोखाडा पालघर मोखाडा तालुक्याच्या उपस्थित आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष भरतभाई राजपूत ज्यांच्या कनखरतेमुळे मग अशी संतोष दादा बोलले की ज्यांनी ही खासदारकीची उमेदवारी आपल्या विभागासाठी खेचून आणली आणि सहा वर्षाचा आपल्या मतदारसंघाचा वनवास संपवला असे कर्तबकार धराडे तरुण तडफदार जिल्हाध्यक्ष भरतभाई राजपूत आपल्या सगळ्यांचे आवडते नेते राज्यमंत्री दर्जा असलेले आमचे मोठे बंधू जिल्हा परिषदचे अध्यक्ष प्रकाशजी निकम आमचे आपल्या सगळ्यांचे ज्येष्ठ नेते हरिश्चंद्र भोवेसर कृषी आणि पशुसंवर्धन सभापती मान्य संदीपदा पावडे बोखाड्याचे नगराध्यक्ष आमचे ज्येष्ठ बंधू अमोलजी पाटील सरचिटणीस सुशीलजी अवसरकर तालुक्याचे अध्यक्ष संतोष चौथे ज्येष्ठ नेते मिसळ ममा उपस्थित विठ्ठलजी चौथे अशु थेपले जगदीशभाई दिगा नजी वर्तक हर्षलजी बिरजी झोले मनसेचे तालुका अध्यक्ष दिलेशजी फुपाने उपस्थित सर्व महायुतीचे सर्व शिलेदार माता भगिन्या बंगन अतिशय कमी वेळ आणि जास्त काम एक दीड महिन्यापासून उमेदवारी आपण सर्व ज्याप्रमाणे पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेबांनी सूचना दिल्या होत्या जिल्ह्याची बैठक घ्या तालुक्याची बैठक घ्या त्याप्रमाणे आपण सुद्धा मोखाड्याची सुद्धा बैठक घेतली होती मोखाडजी तालुक्याची बैठक मायावती झाल्यानंतर गटवाजी सुद्धा आपण बैठका घेतल्या उमेदवार निश्चित होत नव्हती हो परंतु भूमिका ठाम होती बाकीच्या इतर याच्यामध्ये मी जाणार नाही परंतु जी भूमिका त्यांनी मांडली त्या भूमिकेमुळे आपला एक मार्ग सुकर झाला प्रशस्त झाला आणि मी सगळ्यात महत्वाचं म्हणजे आभार मान्यन ते आपल्या पक्ष नेतृत्वाचं श्रेष्ठींच ज्या केंद्रीय नेतृत्वाने त्यासोबत राज्याच्या नेतृत्वाने देवेंद्रजी असतील आपले प्रदेशाचे अध्यक्ष चंद्रशेखर फळ असतील आणि सगळ्यात महत्वाची भूमिका ज्यांनी ही पूर्ण लोकसभा निवडणूक एक हाती ज्यांनी कमांड सांभाळली असे आपले पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब या सगळ्यांचा त्यासोबत भरत राजपूत आणि मायावतीचे सर्व पदाधिकारी आणि सर्वात महत्वाचे ज्यांनी अतिशय मेहनतीने काम केलं असं सर्वत मी पदाधिकारी या सगळ्यांचा मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो